प्रत्येक व्यक्तीला आनंदी जीवन जगायचं असतं, पण आनंद ही काही बाजारात विकत मिळणारी वस्तू नाही. ते एक असं सुंदर फूल आहे जे आपल्या सवयींच्या आणि विचारांच्या बागेत उगवावं लागतं. तसं पाहिलं तर आनंदी जीवन जगणं सोपं आहे, पण त्यासाठी काही सवयी लावून घ्याव्या लागतात. नमस्कार मंडळी, मी प्रीती काटकर स्वागत करत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आपण आनंदी जीवनाचे सहा सूत्रे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. आणि हो, आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनच्या बटनावरती जाऊन क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि हो, व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि आपल्या जवळच्या व्यक्तींनासुद्धा नक्की शेअर करत चला. चला तर जाणून घेऊयात आनंदी जीवनाची सहा सूत्रे. त्यातलं पहिलं सूत्र म्हणजे कमी बोलणं. आपण बऱ्याचदा निष्फळ बोलण्यात खूप ऊर्जा वाया घालवतो. संत तुकाराम महाराज म्हणतात, बोलावे ते थोडे पण बोलावे ते नेमके. म्हणजे काय? थोडं पण मुद्देसूद बोलावं. कमी बोलणाऱ्या व्यक्तीकडं शांतता आणि विचार स्पष्ट मांडण्याची ताकद असते. आपण जेव्हा कमी पण महत्त्वाचंच बोलतो ना, तेव्हा आपल्या त्या बोलण्याला किंमत दिली जाते. अनावश्यक गप्पा टप्पा टाळल्याने आपल्या मनाला शांतता मिळते आणि मानसिक वैचारिक क्षमता वाढते. कमी पण महत्त्वाचं बोलणं प्रभावी ठरतं. लोकांची उणीदुणी काढणे, दुसऱ्यांच्या आयुष्याबद्दल बोलणे टाळता आलं पाहिजे. त्याऐवजी स्वतःच्या ध्येयावरती लक्ष केंद्रित करता आलं पाहिजे. यामुळे जीवनातील अनावश्यक विचार थांबून आनंद वाढतो. आनंदी जीवनाचं दुसरं सूत्र म्हणजे हास्य वाढवा. हसणे हे जीवनातील सर्वात सोपं आणि प्रभावी औषध आहे. हसण्यामुळं शरीरातील पॉझिटिव्ह हार्मोन्स निर्माण होतात, जे नैसर्गिकरित्या वेदना कमी करतात आणि मूड चांगला करतात. हसणे आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. त्यामुळेच बऱ्याच ठिकाणी लाफ्टर क्लबसुद्धा दिसून येतात. मोठा ताण किंवा काळजी असताना सुद्धा ही एक गोड स्माईल चेहरा सुंदर बनवते आणि ताणसुद्धा कमी होण्यास मदत करते. हसणारी व्यक्ती इतरांना आपल्याकडे आकर्षित करते. एखाद्या ठिकाणी हसून गप्पा चालू असल्या तर आपलं सुद्धा सहज लक्ष वेधलं जातं ना. हे हसणं सुद्धा संबंध मजबूत करण्यासाठीच एक उत्तम माध्यम आहे. सकाळी उठल्यानंतर आणि रात्री झोपताना आरशात स्वतःकडे बघून एक गोड स्माईल करा आणि सांगा, माझं या चेहऱ्यावर खूप प्रेम आहे.
आनंदी जीवनाचं तिसरं सूत्र ते म्हणजे तक्रार कमी करणं. सतत तक्रार करत राहणं हे आनंदी जीवनासाठी विषारी आहे. तक्रार करत असताना आपण समस्यांवर नाही तर त्या समस्यांच्या नकारात्मकतेवरती लक्ष केंद्रित करतो, ज्यामुळे आपली सकारात्मक ऊर्जा वाया जाते. तक्रार करणारी व्यक्ती नेहमी नकारात्मक लोकांनाच आकर्षित करते. तक्रार करण्याऐवजी आपल्या आयुष्यात असलेल्या चांगल्या गोष्टींची यादी करा. जेव्हा आपल्याजवळ असलेल्या चांगल्या गोष्टींबद्दल आपण कृतज्ञता व्यक्त करतो ना, तेव्हा आपल्याला तक्रार करण्याची गरजच वाटत नाही. आणि हो, माझ्याकडे हे नाही आहे यापेक्षा मी हे कसं मिळवू शकेन यावर लक्ष केंद्रित करता आलं पाहिजे. पटतंय का? आनंदी जीवनाचं चौथं सूत्र, समाधानी राहा. समाधान म्हणजे आपल्याकडे जे आहे त्यात आनंद शोधणे. म्हणजे काही कमवायचंच नाही का, तर असं नाही. जे आहे त्यात समाधानी राहायचं आणि जे नाही त्याची तक्रार न करता ते मिळवण्यासाठी मनापासून आणि आनंदाने प्रयत्न करायचे. असमाधान हे इतरांशी तुलना आणि ईर्ष्या निर्माण करतं. समाधानी व्यक्ती इतरांकडे काय आहे याचा विचार न करता स्वतःच्या प्रगतीवर लक्ष देते. समाधान मानसिक शांती देते. आपल्याला नेहमी पुढची मोठी गोष्ट मिळवण्यासाठी धावपळ करावी लागत नाही, ज्यामुळे आपलं मन शांत राहतं. समाधानी असणं म्हणजेच वर्तमानात जगणं. आता आपल्यामध्ये काही लोक असे असतात, भूतकाळात घडून गेलेल्या घटनांचा खूप त्रास करून घेतात, तर त्या लोकांसाठी पुढची ओळ. तर बघा, आपल्या भूतकाळात घडून गेलेल्या घटनांची खंत न बाळगता पण त्या घटनांपासून आलेला अनुभव, मिळालेला धडा आपल्या उराशी बाळगून आपल्या सुंदर भविष्यासाठी वर्तमानात आनंदानं आणि समाधानानं जगणं महत्त्वाचं आहे. दिवसातून एकदा तरी आपल्याकडे असलेल्या चांगल्या गोष्टीबद्दल कृतज्ञता व्यक्त करता आली पाहिजे आणि केलीच पाहिजे. तर आनंदी जीवनाचं पाचवं सूत्र म्हणजे भीती नाही, धैर्य ठेवा. भीती आपल्याला नवीन गोष्टी करून पाहण्यापासून रोखते, तर धैर्य आपल्याला पुढे जाण्यास मदत करते. भीती ही अनेकदा वास्तवापेक्षा जास्त मानसिक असते. नव्वद टक्के भीती आपण स्वतःच तयार केलेली असते. ह्या भीतीच्या बाबतीत ना आम्हाला चौथीत असताना आमच्या सरांनी एक गोष्ट सांगितली होती, ती मला आठवते. मी तुम्हाला थोडक्यात तुमच्यासोबत शेअर करते. तर एक माणूस शेतात झोपलेला असतो, त्याच्या हातावरून साप जातो. त्याच्या हातावरून साप जातो तेव्हा त्याला काहीही होत नाही. पण जेव्हा दुसरी व्यक्ती त्याला सांगते की अरे तुझ्या हातावरून साप गेला, तेव्हा त्याला भीती वाटते आणि त्या भीतीनेच त्याला चक्कर येते. म्हणजेच काय, तर भीती ही अनेकदा वास्तवापेक्षा मानसिक असते. धैर्य म्हणजे भीती नसणे नव्हे, तर धैर्य म्हणजे भीती असूनही पुढे जाणे.
प्रत्येक मोठ्या यशामध्ये धोका आणि भीती असते. जेव्हा आपण धैर्याने त्या धोक्याचा सामना करतो तेव्हाच आपल्यामध्ये खरी प्रगती होते. मोठी पावले उचलण्याची गरज नाही, लहान सहान गोष्टींमध्ये सुद्धा धैर्य दाखवून प्रगती करण्यास सुरुवात करू शकतो. आनंदी जीवनाचं सहावं सूत्र म्हणजे ताण कमी घ्या. ताण हे जीवनातील अपरिहार्य सत्य असले तरी त्याला डोक्यावर घेऊन नाचणे आपल्या हातात आहे. जास्त ताण घेतल्यास मानसिक आरोग्यावर गंभीर परिणाम होतो. ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणात आहेत त्यावर कृती करायची, त्यामुळे ताण कमी होतो. आणि कोणत्याही गोष्टीची मर्यादा निश्चित करा. ऑफिसचं काम, घरचं काम, सोशल मीडिया किंवा इतर लोकांचे प्रश्न यामुळे वैयक्तिक आयुष्यात ताण येऊ द्यायचा नाही. या सगळ्या कामांमधून ब्रेक घ्या, थोडा वेळ विश्रांती घ्या, संगीत ऐका किंवा फिरायला जावा. तणावातून तात्पुरती सुटका मिळवण्याने समस्यांवर नवीन दृष्टिकोन मिळतो. आनंदी जीवनाचं सूत्र फक्त ऐकण्यासाठीच नाही तर प्रत्येक क्षणाला कृतीत आणण्यासाठी आहे. हे सूत्र एका समीकरणासारखं आहे. पटतंय का मंडळी? तर मंडळी, हा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद आणि असेच सपोर्ट करत चला. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा अशा व्यक्तीला ज्याला त्याची खूप खूप गरज आहे. आणि हो, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवत राहा. सोबत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनच्या बटनावरती जाऊन क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तोपर्यंत नमस्कार, हरे कृष्ण, काळजी घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.